नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार? सर्व शेतकऱ्यांना आता गुढीपाडव्याच्या निमित्त सरकारने नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहे आणि तुमच्या डायरेक्ट बँकेमध्ये जमा होणार आहेत अशी घोषणासुद्धा केलेली आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपये मिळणार आहेत आणि हे पैसे तुमच्या चौदा जिल्ह्यांमध्ये वाटप करण्याचे सुरू केलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपयेचा लाभ मिळणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे मेसेजसुद्धा येणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेच्या मेसेज येण्यासाठी त्यांचा फोन नंबर आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे आणि दोन हजार रुपयेचा लाभ म्हणजेच दोन हजार रुपये म्हणजेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपयेचा लाभ मिळवायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचे लाभ घ्यायचा आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा म्हणजेच दोन हजार रुपयेचा लाभ घ्यायचा आहे. सर्व शेतकऱ्यांनी कोणते चौदा जिल्हे आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारने आता गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच नवीन वर्षामध्ये नवीन नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी घोषणा केलेली आहे. आणि सर्व शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा सर्व शेतकऱ्यांना नक्की लाभ मिळणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर घ्यायचा आहे. आणि मागल्या वेळेस पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे एकत्र पैसे आलेले होते. आता सरकारने नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेमध्ये मोठा बदल केलेला आहे. पी एम किसानचे पैसे वेगळे आलेले आहेत, वेगवेगळे देण्याचे ठरवलेले आहेत. आणि आता सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपयेचा लाभ मिळवायचा आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण नंबर आपला बँक खात्याशी, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. तुम्हाला बँक खात्याशी दोन हजार रुपये मिळणार आहेत. तुमच्या मोबाईलवर मेसेज येऊ शकतो आणि नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला लाभ मिळू शकतो. आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे चौदा जिल्ह्यांमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपये मिळणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकरात लवकर मिळणार आहेत असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. आणि छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैकी चौदा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये सोडले जाणार आहे अशी घोषणा केलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे आणि फोन नंबरसुद्धा लिंक करून घ्यायचा आहे. हे लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आले की नाही लगेचच मे मेसेज येऊ शकतो. आणि सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नक्की गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपये येणार आहेत. स सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत, कारण ही हे नमो शेतकरी योजनेचे फक्त चिल चौदा जिल्ह्यांमध्ये दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. सर्व शेतकरी मित्रांनो, आपल्या बँक खात्याशी आपलं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे आले की नाही लगेचच कळणार आहेत. शेतकऱ्यांसाठी फक्त चौ छत्तीसपैकी चौदा जिल्ह्यांमध्ये दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. त्यांचे तोंड गोड करण्यासाठी दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. सर्व शेतकऱ्यांची पाचवा हप्ता मिळालेला आहे, त्या सा त्या शेतकऱ्यांना सहावा हप्तासुद्धा लवकरात लवकर म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी या चौदा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू केलेले आहेत. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे हो मधून काही शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे आणि काही शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे आणि या चौदा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणकोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटायचे आहेत या व्हिडिओमध्ये चौदा जिल्ह्यांचे नावे सांगणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आणि तसेच काल विधानसभेमध्ये नमो शेतकरी योजनेविषयी मोठी सभा झालेली आहे आणि दोन हजार रुपयेवरून तीन हजार रुपये करणार अशी मोठी चर्चासुद्धा झालेली आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना सातवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा तीन हजार रुपये देण्याचे असे सूत्रांकडून माहिती आलेली आहे. आणि नमो शेतकरी योजनेचे या चौदा जिल्ह्यांमध्ये दोन हजार रुपयेचा वाटप सुरू केलेले आहे. तरी शेतकरी मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व शेतकऱ्यांना दोन हजार रुपयेचा मेसेज येणार आहे आणि त्यांचे थेट पैसे दोन हजार रुपये बँकेच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे आणि चौदा जिल्ह्यांमध्ये नाव चौदा जिल्ह्यांचे नावे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे रत्नागिरी, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे रायगड, तिसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे सांगली, चौथ्या जिल्ह्याचं नाव आहे सातारा, पाचव्या जिल्ह्याचं नाव आहे सिंधुदुर्ग, सहाव्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर, सातव्या जिल्ह्याचं नाव आहे नांदेड, आठव्या जिल्ह्याचं नाव आहे नंदुरबार, नवव्या जिल्ह्याचं नाव आहे नागपूर, दहाव्या जिल्ह्याचं नाव आहे पालघर, अकराव्या जिल्ह्याचं नाव आहे धाराशिव, बाराव्या जिल्ह्याचं नाव आहे नाशिक, तेराव्या जिल्ह्याचं नाव आहे हिंगोली, चौदाव्या जिल्ह्याचं नाव आहे जळ जळगाव. या चौदा जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे सर्व शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या दिवशी त्यांचे तोंड गोड करण्यासाठी सरकारने नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये देण्याचे ठरवलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना उद्या दोन हजार रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा आणि दोन हजार रुपयेचा लवकरात लवकर लाभ मिळवायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.